राम राम भावांनो बहिणींनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, gavthi shankar nana या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत.
भावांनो बहिणींनो, तुमचं पण हार्दिक स्वागत.
अरे तुमचं पण हार्दिक स्वागत.
<laughs> अहो आता काय आहे, तुम्ही म्हणता ना आज नानीचा आवाज कमून खोल गेलाय, पण आज नानीची तब्येतच बरोबर नाही, घसा लय दुखू राहिला.
<laughs> काय झालं तुझ्या तब्येतीला?
अहो घसा दुखू राहिला, हं.
हम्म.
थोडंसं डोकं असं भनभन करू राहिलं, सारं म्हणजे अंग असं मोडून आलंय, थंडी ताप थोडासा असं आलंय.
अरे तू घसा दुखू राहिला, तू अंग दुखू राहिलं, पण मग ह्या टोपलं भर केलेल्या भाकरी खाल्ल्या कोणा?
हं हं हं. अहो टोपलं भर भाकरी मा.
मला तर उपवास आहे भावांनो, आज गुरुवारचा मला उपवास राहतो.
अहो तुम्हाला उपवास आहे तसं मला पण उपवास आहे आज.
तुला काय उपवास आहे आज?
आज मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे.
असं आहे का?
असं कसं मला पण उपवासच आहे. माझा आवाज किती खोल गेलेला आहे तुम्ही त्याच्यावरून तर बघा.
असं आहे का? बा भूक लागली म्हणून गेला का मग?
अहो भूक नाही लागली मला, पण आज माझा अंकन करू राहिलं, सांगू राहिले ना तुम्हाला.
मग अंग कणकण करून राहिलं तिचं.
मग
मग तू दवाखान्यात जाऊन इंजेक्शन घेऊन ये नाही तर गोळ्या घेऊन ये.
मग आता अहो गोळ्या घेऊन यायला आणि इंजेक्शन घेऊन यायला तुम्ही मला गाडीवर नेलं पाहिजे ना, मला गाडी चालवता येत नाही. तुम्हाला तर म्हणतेच मला स्कूटी घेऊन द्या म्हणून, पण ते सुद्धा घेऊन देत नाही.
अरे हा बाय आपले अबा भावानो बहिणीनो, माई काय दीक्षिताची अवलाद नाही, माझ्याकडे काय लय पैसा नाही.
अगं बघा.
आम्हाला हे असं आमचं घर चालू राहतं, काय पैसे आहे का आपल्याकडे?
अहो पण मग एखाद्या वेळेस घ्यायची मग इतकी हौस,
कश काय घ्यायची हाऊस नाही तर. अरे हवा भावानो बहिणीनो, प हप्त्यावर नाही, मला कर्ज काढायला आवडत नाही.
हप्त्यावर घेऊन द्या ना मग मला. अहो पण मला लय हौस आहे.
अरे बरं जाऊन दे. आपलं आपण याच्या टायमाला पहिली माका केली होती तेव्हा काय गहाण टाकलेले नाही का?
हां हां कानातलं.
पहिली मकाच्या टायमाला कानातलं गहाण टाकलं, ते पीक उभं केलं, त्याच्यात त्या हवामान अंदाज सांगणाऱ्या लोकांनी फसवलं.
हां
जाऊन दे आता ते. आणि प- मका चांगली आली नाही, काय सगळा खेळ झाला का नाही. परत आता त्या जागेवर मका करेली. हे बी आबा आपला ऊस आहे, हा कसं काय ऊस, हा आता हा ऊस आहे. आता तू पाहू राहिली, मी किती दिवसापासून त्या स्लीप मास्तरकडे चक्रा मारितो.
हम्म. अहो ह्या अशाच करते ना मग लोक, आपल्याला पाहिजे तेव्हा काही भेटतच नाही. पाऊस वेळेवर नाही, त्याला बी भरण आपण कस तरी काहीतरी करून करतो, पण त्याच्यात काही शिस निसर्ग साथ देत नाही, हे लोक पण साथ देत नाही आपल्याला.
हम्म.
बघा बरं मग आता हे ऊस याला पांगशा फुटायला आल्या, आता याचं वर्षाचं होऊन गेलंय ते पीक, याला वजन आलं पाहिजे ना.
मग मी तेच सांगतो ना असं.
हं वजन येईन का आता वेळेवर जर तोडच देत नाही येईल माणसं तर कस काय वजन येईन? हां
आणि मग मी आता एवढं सात आठ दहा दिवसापासून त्यांच्याकडे चक्रा मारितो बा, ते आमच्या ऊसाला तोड द्या तोड द्या, ते काय कोणी तोड द्यायना काय व्हायना, अवघड आहे सध्या सगळं.
हां नाही देत ना. हां हां मग आता कस काय करायचंय असं आहे ना, आपल्याला कुणी साथ देत नाही हो.
हम्म. नाही नाही आपल्याला काय गरज नाही ना.
हां
शेतकऱ्याला साथ नाही देत कुणी.
कोणीच साथ देत नाही शेतकऱ्याला.
आणि भावांनो बहिणींनो, मी आता तुम्हाला आहे का चहा प्यायला सुद्धा बोलावणार नाही.
हं. का म्हणून?
अरे मग ऊस तुटून जाईन, मग त्याचे कारखान्याला जाईन, मग त्याची साखर तयार होईन, मग ती साखर आली का मग आपण भावांना बहिणींना चहा प्यायला बोलू.
हं. अहो असं कसं? हा, लगेच नाही.
मग हा ये जो हमारा गन्ना है ना, ये टूटेगा, ये कारखाने को जाएगा और इससे जो साकरिया बनेगा ना, साकरिया, उससे हम अपने सभी भाई और बहनों को बुलाएंगे हम्म चाय पीने के लिए.
हं.
बरोबर आहे की नाही? ऐ दप्तरा काय झालं? तर भावांनो बहिणींनो, हा बा मका आहे वाळून गेली, पाहिलं का पाणी वाचून.
हो, खोकला येऊ राहिला ना लई. हं.
हा बा तिला पाणी चालू करेल आता. तुम्ही मका कसं काय?
बघा कस काय मग मग. हं.
हां हे बा
कंस आले
कणसं आलेली. आता आपण आहे का मकाचे उकडलेल्या कणसाचे एक व्हिडिओ बनवू आता दोन तीन दिवसांना.
का? अजून दाणे नाही भरलेले, अजून कवळे आहे ना ते कणस.
अजून अजून दाणे नाही पडले.
हो, माझं आहे ना सोंग आणू नका बरं का तुम्ही. बघा भावानं बहिणीनं, तुमच्या नाना भाऊला पटत का असं कौतिक मला सोंग आणत्या?
माझं नाना भाऊ पटत का?
हं? हं? माझा जीव चालला इथं, तरी बी मी चेष्टा मस्करी करते. असं कुठं राहत असतं का हो? हं, सांगा बरं तुम्ही. असं नाही ना मग एखाद्या म्हणत्या खरं.
रडकुंडी आली, रडकुंडी.
अहो खरं डोकं लय भनभन करतंय लय म्हणजे.
अरे डोकं असलं तर दुखन ना बाई.
हा, म्हणजे मला डोकं नाही का?
आबा माणसाचा हात असला तर हात दुखन, बोट असले तर बोट दुखन, जर डोकं असलं तर डोकं दुखन ना.
हं. आता म्हणजे तुम्हाला बिगर डोक्याची बायको भेटली बा. हा, बघा बरं ना भावांनो बहिणींनो, बघा तुमचे नाना भाऊ म्हणते का तुला डोकंच नाही आहे तर कसं काय दुखन डोकं? मग आता तुम्ही तुमच्या नाना भाऊला बायको करून दिली का बिगर डोक्याची बायको करून दिली का?
मग बरोबर आहे ना.
हा हा हा, भांग पाडाय पुरतं असं कुठं असतं का हो?
अरे डोकं निसतं निसतं ते भांग पाडाय पुरतच. मग काय
नाही ना. मग कस काय भाऊ ना आमची मका? हा, कस काय आहे मका?
मका कस काय? हा मस्त मका आहे, एक नंबर.
बघा. हं?
लाईट गेली काय रे?
अजून आता हा गेली असं अजून दहा पंधरा दिवसांनी भावांनी बहिणीनो आता याचा मुरघास करायचा आहे गायांना.
हा मुरघास आता करावाच लागेल ना.
हा, तार बांधली आहे बघा, तार दाखवा त्यांना.
तार दाखव दाखव.
डुकरांची घे ना बाबा तार, तार बांधली.
हा लय डुकर आतमध्ये इतकी मका पाडली.
लय डुकर.
मी आतमधून गेलतो ना, इथपर्यंत भरत झालं आणि इथून मग आतमध्ये घुसलो होतो मी, तर लय पाडेल आतमध्ये, उकरलेली पण आहे अशी लई.
हा, मग तार बांध.
त्याच्या आधी ते दोन दिवस आधी नव्हतं झालं का?
हा का?
तू नंतर म्हणली तार बांधायची.
हा,
काय आता? हा बा मोटर बंद झाली, हवा पाईप, लाईट गेली वाटतं.
लाईटच गेली.
आता काय करायचं?
अहो मग हे असं असंच असतं मग.
शेतकऱ्याचे अवघड आहे जीन.
बघा दिवसाची लाईट आहे ना भावांना बहिणींना टिकणारच नाही, लाईटच टिकू शकत नाही.
हम्म हम्म
हा, कस काय करायचं मग शेतकऱ्यांना? काय करायचं
शेतकऱ्याचं जीवन अवघड आहे, शेतकरी जीवन.
करायचं काय शेतकऱ्यांनी?
भावांनो बहिणींनो, तुम्ही आम्हाला आहे का या घरगुती व्हिडिओला जसा सपोर्ट करता का तसाच सपोर्ट आहे का आमच्या शेतकऱ्याचे जे व्हिडिओ राहते, शेतकऱ्याच्या ज्या आडी अडचणी आम्ही सांगत राहतो, व्यथा मांडीत राहतो ना, त्या व्हिडिओला सुद्धा एक अशाच सपोर्ट करीत राहा.
हा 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 ना,
आम्ही तुमच्या सपोर्टची ना वाट पाहतो.
आतुरतेने वाट पाहतो.
आम्हाला लई गरज आहे त्या व्हिडिओला सपोर्ट करीत राहा.
हा, लय म्हणजे लय अपेक्षा करून आम्ही.
हा बा, मी काय तुमच्याकडे पैसे नाही मागत का मग मला पैसे द्या बुवा असं तसं अजिबात नाही.
हं हं
मी काय मागवतो माहिती आहे ना तुम्हाला, फक्त सपोर्ट मागवतो, बरोबर आहे की नाही?
हम्म.
काय आहे, लय अवघड आहे
मग आता कसं काय करायचं बघा.
शेतकरी जीवन आहे.
शेतकरी जीवन आहे. आता लाईट होती दिवसाची, बघा कशी लाईट अशी नुसती पंधरा पंधरा वीस वीस मिनिटाला लाईट झटके मारत.
सरकारने शेतकऱ्यांना एका लाईट दिवसा द्यावा आणि पूर्ण
अहो इथं बिबटे आलेले होते त्यांच्या ऊसामध्ये गालांडाच्या.
हा पाय होते ना तिथं बिबट्या पण आहे आमच्याकडे, लय बिबटे,
हा बिबटे आलेले होते. मग बघा. हा कसं रात्रीचं पाणी भरायला यायचं सांगा ना तुम्ही. हं कसं काय करायचं?
अवघड आहे.
आणि आता तर दिवसाची लाईट या आठवड्यात तर टिकतच नाही.
हम्म.
हं टिकते का लाईट?
काय अवघड आहे, अवघड आहे, अवघड.
हं अवघड आहे मग आता काय.
तर भावांनो बहिणींनो, ही आपली अशी शेती आहे गरिबाची, पाणी नाही आहे, आहे थोडंफार त्याच्यात भागत आहे.
हम्म हम्म.
ह्या बाबा डुकरांनी कसं कंस खाल्ले पाहिले का? हा बा, तुम्हाला खोटं वाटत ना, डुकरांनी कंस खाल्ली तेव्हा तिथं खाल्ली मोडून,
मोडून खाल्ली. मग आता कसं काय?
म्हणून तार बांधली.
हम्म
काय कोणतं पीक करा त्याचा काही फायदाच नाही होऊ राहिला.
शेतकऱ्याला चौकून मारणी घातलेलं आहे.
चौकोन मारणी घातलं. आता याला पंधरा दिवस झाले तसं या ऊसाला पाणी नाही दिलं, कमून तोडीन बुवा तोडीन बुवा, वाळून गेलं पार, पाहिलं का पानं पाचट झाले पार त्या ऊसाचे.
हम्म थोडंच येईन ना. हे बघा कसं झालं मार. पहा बाया पहा का, बघा कसं झालं.
अवघड आहे शेतकऱ्याचं जीवन, अवघड आहे, काय करावं तेच कळत नाही. हं? खोका खोका खोका,
हो मग आता काय करता?
आता घसा आहे म्हणून खोकती म्हण ना.
मग आता ते तुम्ही म्हणायला पाहिजे, मी थोडीच म्हणते असं का तुला.
अरे डोकं आहे म्हणून डोकं दुखत, तसं घसा आहे म्हणून घसा दुखत.
बरोबर आहे ना. मग माझं घसा दुखूच राहिला, तुम्हाला काय माहिती इथं कितका त्रास होतो अहो. बघा.
अगं बाई दवाखान्यात जाय मग.
हं तुम्हाला म्हणले मला मोठी गाडी येत नाही, स्कूटी घेऊन द्या, मग गाडीवर गेले असते.
भावांनो बहिणींनो, हिच्या घशासाठी ना एखादं घरगुती औषध असलं तर सांगा. मी तिला सांगितलं होतं, म्हणलं एक काय करायचं, एक ग्लासभर गरम पाणी करायचं बरं का, म्हणजे उकळतं उकळायचं पाणी हां, आणि ते थोडं थोडं गार होऊन द्यायचं, म्हणजे निम्म ग गरमच ठेवायचं बरं.
हां हां हां
भावांनो बहिणींनो, तुम्ही सुद्धा हा इलाज वापरू शकता, घरगुती आहे, घसा अजिबात दुखणार नाही तुमचा.
हां
तर ते गरम जे उकळलेलं पाणी आहे का त्याच्यात थोडं मीठ टाकायचं, मीठ मीठ टाकायचं आणि त्याच्यात आहे का कमीत कमी आपण जे पोहे खातो का, हां एक ग्लासभर एवढा ग्लास जर असला आणि आपण जे पोहे खातो का त्या पोहेचे कमीत कमी चार चमचे मिरचीची पावडर टाकायची.
हां मीठ. हं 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 बघा असं कुठं राहत असं.
<laughs> हलू हलू घ्यायचं आणि ते गाटा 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 पिऊन घ्यायचं.
हं. पहा मी किती ध्यान देऊन ऐकत होते आणि त्यांनी काय सांगितलं मिरचीची पावडर खायची असं कुठं भावानं बहिणीनं करू नका कुणीच असं बरं का.
<laughs>
यांनी मायावाली मस्ती की मजा केली मजा.
तर भावांनो बहिणींनो, आमचा आताचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हं.
आम्ही तुमच्या कमेंटची वाट पाहतो. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.